घरी किंवा घराबाहेर कुठेही सीसीटीव्ही नाही अशी सूत्रांची माहिती आहे. आरोपीचे फुटेज इमारतीच्या पायऱ्यांजवळील कॅमेऱ्यातून मिळवले अशी देखील माहिती आता सूत्रांकडून मिळते आहे. तर आरोपीचे फुटेज इमारतीच्या पायऱ्यांजवळून कॅमेऱ्यातून मिळवले, सैफच्या घरी जबरदस्तीनं शिरण्याचा प्रयत्न दिसत नाही असं सूत्रांचं म्हणणं आहे. अधिक अपडेट आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडून. कृष्णा, काय अधिक अपडेट आहेत?
प्रणिता, आपण पाहतोय की अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये काल चोरीच्या उद्देशाने एक आरोपी शिरलेला होता आणि त्यानं त्याच्यावरती 6 वार सुद्धा सैफ अली खानवरती केलेले होते. या हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झालेला आहे. मात्र आरोपी वरच्या जवळपास 12व्या मजल्यापर्यंत कसा पोहोचला याची चौकशी पोलीस करतायत आणि आतापर्यंत केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सैफ अली खानच्या घरामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आरोपीनं जो काही प्रवेश मिळवला त्याच्यामध्ये कुठेही जबरदस्ती घुसल्याचा प्रयत्न झालेला नाहीये असं देखील प्राथमिकदृष्ट्या स्पष्ट झालेलं आहे. दुसरीकडे सैफ अली खानच्या घरामध्ये आणि बाहेरच्या परिसरामध्ये कुठेही सीसीटीव्ही फुटेज नसल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. त्यामुळे आरोपीचा फोटो आणि जे काही सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना प्राप्त झालं ते इमारतीच्या पायऱ्यांवरून खाली उतरताना काही प्रमाणामध्ये जे व्हिज्युअल्स आहेत आरोपीचे, काही फोटो आहेत ते प्राप्त झालेले होते आणि त्याच अनुषंगाने आरोपीची ओळख पटवून त्याचा तपास केला जातोय, त्याचा शोध घेतला जातोय. मात्र आरोपीनं घरामध्ये प्रवेश कसा मिळवला हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्यासाठी सैफ अली खानच्या घरामध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्या सगळ्यांची कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांना असा एक अंदाज आहे, संशय आहे की घरातल्या आतल्या सदस्यांना कोणीतरी त्याला प्रवेश मिळवून देण्यामध्ये मदत केलेली आहे का, आणि त्याच गोष्टीची पडताळणी करण्यासाठी कालपासून सगळ्या कर्मचाऱ्यांची कसून चौकशी केली जाते आहे. तर दुसरीकडे सैफ अली खानच्या संपूर्ण घरामध्ये कुठेही सीसीटीव्ही नसल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं कालपासून या आरोपीचा माग काढण्यासाठी किंवा त्याची ओळख पटवण्यासाठी या सीसीटीव्ही फुटेजचा शोध घेतला जात होता. तर संपूर्ण इमारतीची पडताळणी केल्यानंतर 6व्या मजल्यावरच्या एका पायऱ्यांजवळ एक फुटेजमध्ये आरोपी दिसला आणि त्याच फुटेजच्या अनुषंगाने आरोपीची ओळख पटवून त्याचा शोध घेतला जातोय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आतापर्यंत अटक नाहीये, तो फरार आहे. त्याच्या शोधासाठी क्राईम ब्रांच आणि पोलिसांची वेगवेगळी पथकं काम करतायत. त्यामुळे आरोपी कधीपर्यंत अटक होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे सैफ अली खानच्या घरामध्ये 12व्या मजल्यापर्यंत आरोपी कसा पोहोचला, इतक्या मोठ्या अलिशान इमारतीमध्ये आरोपी पोहोचतोच कसा, त्याला प्रवेश दिला कसा जातो आणि तो प्रवेश मिळवत असताना त्याला कुठल्याही पद्धतीच्या अडचणी कशा येत नाहीत, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अभिनेता सैफ अली खानवरती जेव्हा आरोपीनं हल्ला केला तेव्हा एकूण 6 वार झेलल्यानंतर आरोपीला एका खोलीमध्ये बंद करण्यात आलेलं होतं आणि सैफ अली खाननं मुलगा जहांगीर, करीना कपूर आणि 2 ज्या आया आहेत त्यांच्या मुलांची देखभाल करण्यासाठी त्या सगळ्यांना घेऊन वरच्या एका मजल्यावरती गेलेला होता. मात्र स्टाफ नर्सच्या म्हणण्यानुसार बंद खोलीमध्ये आरोपीला बंद केल्यानंतर बाहेरून दरवाजा लॉक असताना सुद्धा जेव्हा पुन्हा सगळे खाली आले त्यावेळी आरोपीनं पळ काढलेला होता आणि दरवाजा उघडा होता. त्यामुळे आरोपीनं कुठली टेक्निक या सगळ्या ठिकाणी घटनेच्या वेळेला वापरलेली होती प्रवेश मिळवण्यासाठी आणि त्याच फ्लॅटमधून फरार होण्यासाठी आरोपीनं नेमकं काय केलं याची चौकशी करण्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत आणि त्यासाठी आरोपीच्या अटकेसाठी कालपासून प्रयत्न होताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.